सावंतवाडी अ, अखिल भारतीय मराठा महासंघ आयोजित हा आठ, नऊ आणि दहा मार्चला अ, सावंतवाडी येथे जगन्नाथराव भोसले शिव अ, शिवउद्यान समोर अ, ऑटो एक्सपो हा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यात ज्या काही शासनाच्या योजना आहेत तर त्या एकाच छताखाली कशा उपलब्ध होतील या उद्देशाने आणि आपल्या मराठा महासंघाचे किंवा मराठा समाजातील जे अ, बेरोजगार आहेत तर त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी विविध स्तरातील अ, प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या योजनांचा त्यांना कसा जास्तीत जास्त लाभ होईल यासंबंधी माहिती देणार आहेत. सगळ्या ज्या बँका आहेत, म्हणजे ज्या नॅशनलाइज बँका आहेत त्या बँका येणार आहेत. जी महामंडळ आहे ते महामंडळाचे प्रतिनिधी उपलब्ध असणार आहेत. तर आमच्या समाजातील सर्व जे बेरोजगार असतील किंवा या अ, म- म- योजनांचा लाभ घेऊ घेऊ इच्छितात तर त्या सर्व माझ्या युवकांना किंवा माझ्या समाजातील सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी आठ, नऊ आणि दहा या तारीखला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या योजनाचा लाभ घ्यावा. आपल्या मराठा समाजाबरोबरच अ, जे काही ओबीसी समाजाचे जे तरुण बेरोजगार असतील तर त्यांनी सुद्धा या अ, योजनांचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांनाच आवाहन करतोय.